महेश दादा आणि बापू दादा, संजू बाबा <clears throat> आहेत का? कमेंट करा. बरं, एक प्रश्न विचारतो तुम्हाला तिघांना. आजचं टायटल त्याच्यावर आहे, लाईव्हचं टायटल. आपला एखादा जवळचा माणूस, समजा आपणच समजा तिघ जण आहेत, रस्त्याने चालत असताना तिघजण सोबत असताना त्यातल्या एका माणसाला खड्ड्यामध्ये ढकलून दिलं तर चालेल का? जवळच्या माणसानं चलत चलत खड्ड्यात ढकलाव का? मग तसंच आहे ते टायटल जे आहे का त्याच्यावर आधारित टाकलंय आज मी. जवळच्या माणसाने चलत चलत एखाद्या खड्ड्यामध्ये ढकलून द्यावं का? लवकर निघताच येऊ नये त्याला. सगळ्यांनी संगत चालायची. हो ना. जाणाऱ्याला फक्त निमित्त लागते. हा, ती महत्वाचं आहे शेवटचं वाक्य. नाही, उलट त्या माणसाला आधार दिला पाहिजे. हा हा महेश दादा, पण आधार दिला पाहिजे हे साहजिक आहे. पण खड्ड्यात पण टाकून नीट चालायला चालू पण खड्ड्यात पण टाकून ना ढकलून ना. आधार द्यायला पाहिजे का नाही? मराठी माणसाने मराठी माणसाला सपोर्ट केला पाहिजे.
नमस्कार ताई, नमस्कार जयश्री ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. तरच मराठी माणूस पुढे जाईल. बरोबर आहे महेश दादा. गोल गोल फिरायले का? का उगत असंच? पाय खेचतात, बरोबर आहे. होईना पण लय अवघड कंडिशन आहे आत्ताची. जयश्री ताई नमस्कार. हो का महेश दादा? जयश्री ताई, झाले का जेवण? जयश्री ताई नमस्कार, नमस्कार, thank you, thank you. नमस्कार सर्वांना. Thank you Savita ताई, धन्यवाद सपोर्टिंगसाठी. चहा ठेवा गुळाचा चहा, आता गुळाचा सकाळी सकाळी 6 वाजता गुळाचा चहा या. गोल नाही फिरत मी, गोल फिरत आहे. <laughs> काय चाललंय माळी दादा? जेवण? हो, जेवण झालं जयश्री ताई, तुमचं झालं का? माळी दादा कुणाच्या घरात? <laughs> जेवण झालं का? हो, जेवण झालं. जेवण. गुळाचा चहा मला खूप आवडतो. हो का? अरे वा वा. गुळाचा चहा आम्ही दुपारी पेलो, बापू दादा आणि मी गुळाचा चहा पेलो आम्ही. धाराशिवमध्ये गुळाचा चहा पाजला आम्हाला बापू दादानी. गुळाचा चहा, गुळाचा.